कसं आहे ना मंडळी, माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येक स्त्रीच्या डोक्यामध्ये एक त्रासदायक प्रश्न फिरतच असतो. रोज रोज नवऱ्याच्या ऑफिसच्या डब्याला काय द्यायचं किंवा दुपारच्या जेवणात काय बनवायचं. पण आता हा तुमचा प्रश्न मिटणार आहे. कुठलाही फाफट पसारा वाटण घाटण न करता चमचमीत 4 वेगवेगळ्या रेसिपी आपण बनवतोय. आजचं जेवण आणखीन पौष्टिक आणि रुचकर व्हावं यासाठी इथे मी ह्युमन हायड्रोची कास्ट आयर्न कढई वापरणार आहे. तुम्हाला घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. स्क्रीनवर AARTIN5 हा माझा कोड आहे, हा वापरून खरेदी केली तर एक्स्ट्रा डिस्काउंट मिळेल. तर ही कढई मी पहिल्यांदा वापरते म्हणून सॉफ्ट स्क्रब आणि साबणने घासून धुवून घेतली. मध्यम आचेवर गरम करायला ठेवायची. कुठलंही नवीन भांडं पहिल्यांदा वापरताना गॅस खूप मोठा ठेवायचा नाही, मध्यम आचेवर गरम करायची, पहिल्यांदा वापरतोय ना. सगळं पाणी सुकलं की 2 चमचे तेल घालायचं. त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा उभा लांब पातळ चिरलेला कांदा घालायचा आणि मध्यम आचेवर हा कांदा चांगला काळा कुळकुळीत होईपर्यंत परतून टाकून द्यायचा. म्हणजे ही कढई छान सीझन होते वर्षानुवर्ष वापरण्यासाठी. ही ह्युमन हायड्रोची कास्ट आयर्न कढई 100% नॅचरल टॉक्झिन फ्री आहे. कुठलंही केमिकल कोटिंग यावर नाहीये. कास्ट आयर्नच्या भांड्यामध्ये जेवण बनवल्याने त्याची पौष्टिकता आणि चव वाढते. रोजच्या वापरासाठी रफ टफ आहे, अति जड सुद्धा नाहीये की वापरायचा कंटाळ येईल. एकसारखी हीट या भांड्यामध्ये पसरली जाते. अन्नपदार्थ लवकर शिजतात, आपल्या गॅसची बचत होते. आता तर डॉक्टर सुद्धा बिडाच्या भांड्यामध्ये स्वयंपाक तयार करून खायला आपल्याला सांगतात. तर कांदा बघा काळा कुळकुळीत झाला. कढई गार झाल्यानंतर हा कांदा टाकून द्यायचा. कढई धुवून आपण वापरू शकतो. चला पहिला पदार्थ करूया. कढईमध्ये इथे मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं, त्यामध्ये जिरे घालायचे. जिरे छान फुलल्यानंतर 7-8 लसणीच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या त्या घालायच्या. सोबतच चिरलेली मिरची घालायची. आता लसूण चांगला तांबूस होईपर्यंत मध्यम आचेवरती परतून घ्यायचा. खरंच मंडळी, सांगायचं म्हणून सांगत नाहीये, या कढईमध्ये जेवण खूप लवकर शिजलं होतं बरं का, तेही काही न करपता न चिकटता. इथे लसूण छान तांबूस झाला. त्यानंतर एक मेथीची जोडी मी स्वच्छ निवडून धुवून पाणी निथळून घेतलेली आहे. मेथी घालायची. सोबत मी कोवळ्या कोवळ्या काड्या सुद्धा घेतल्या. भाजी चवीला खूप मस्त लागते. यामध्ये पाव वाटी मूगडाळ ना मी अर्धा एक तास गरम पाण्यामध्ये भिजवली होती. भिजल्यानंतर अर्धी वाटी झालेली आहे. ही भिजलेली मूगडाळ यामध्ये घालायची. भाजी आणि मूगडाळ फोडणीमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. गॅस आता तरी सध्या मी कमी ठेवला आहे. तर मंडळी, भाजी फोडणीमध्ये एकसारखी अशी मिक्स करायची. यामध्ये लगेच मीठ वगैरे घालायचं नाही बरं का, कारण पालेभाज्या सुरुवातीला जास्त दिसतात आणि नंतर फार कमी होऊन जातात, मिठाचं प्रमाण चुकू शकतं. यावर झाकण ठेवून मंद आचेवर 5 मिनिटांची वाफ काढायची. इथे 5 मिनिटं वाफ काढली. मेथी स्वतःच्या पाण्यामध्ये 50% शिजली आहे, डाळसुद्धा 50% शिजलेली आहे.
आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घालून व्यवस्थित एकजीव करायचं आणि परत एकदा मंद आचेवर 5 मिनिटांची वाफ काढायची. तुम्हाला ही भाजी सकाळी खूप लवकर बनवायची असेल ना, तर ही मूग डाळ तुम्ही रात्रीच पाण्यामध्ये भिजवून ठेवली तरीही चालेल. मला कसं 7 वाजता बनवायची असते म्हणून मी सकाळी उठल्या उठल्या 5 वाजता हिला गरम पाण्यात भिजायला घालते, लवकर भिजली जाते. आता मिठामुळे या भाजीला पाणी सुटेल आणि भाजी व्यवस्थित शिजली जाईल. झाकण ठेवून परत एक 5 मिनिटांची वाफ काढते. तर बरोबर एकूण 10 मिनिटांमध्ये इथे परफेक्ट अशी भाजी शिजलेली आहे. तर डाळ ना आपल्याला बोटचेपी शिजवायची असते. भिजलेली असली की पहा अशी बोटचेपी डाळ शिजली जाते. खूप गाळ करायची नाही, चवीला चांगली लागणार नाही. गॅस बंद करण्याआधी यामध्ये 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट घालायचा आहे, बारीक कूट घालायचा नाही. कूट घालून एकजीव करायचं आणि लगेच गॅस बंद करायचा. भाजीमध्ये हलकंसं मॉइश्चर आहे, असंच राहू द्यायचं. खूप जास्त कोरडी केली तर भाजी खूप कोरडी फडफडीत होते आणि चवीलाही कडू लागू शकते. परफेक्ट अशी डाळ methichi bhaji तयार झाली. सकाळच्या डब्यासाठी परफेक्ट आहे. माझ्या नवऱ्याचा डबा ना मंडळी, त्यांना तर आवडतोच, पण त्यांच्यासोबतच्या मंडळींनाही खूप आवडतो, कारण आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीच्या जेवणाची मजाच काही न्यारी आहे. चला, दुसरा पदार्थ करण्यासाठी परत एकदा कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. लहान चमचा आहे, तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे कमी जास्त करू शकतात. तेल गरम झालं, अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलले की 8-9 लसणीच्या पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहे. ठेचलेला लसूण घालायचा. लसूण थोडासा जास्तच घालायचा. या भाजीमध्ये लसणाची चव अप्रतिम अशी लागते. चिरून घेण्यापेक्षा मी ठेचून घेते, खूप छान चव लागते. लसूण तांबूस झाला की थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर नुसती वरतूनच न घालता फोडणीतही घातली की चव छान लागते. आता यामध्ये हळद घालायची आहे, सोबतच रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर आणि त्याचसोबत 1 चमचा कांदा लसूण मसाला. मसाला आणि लाल तिखटचं प्रमाण आवडीनुसार तुम्ही तुमच्या कमी जास्त करू शकतात. छान एकजीव करून झालं की एक चिरलेला टोमॅटो घालायचा. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. त्याचसोबत थोडंसं पाणी घालायचं आहे आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. अगदी 2-3 मिनिटांमध्ये परतलं जाईल. थोडंसं पाणी घातलं की टोमॅटो लवकर मऊ होतो, मसाले करपत नाही. हिंग घालायचा मी विसरले होते, थोडासा हिंग घालते. तुम्ही फोडणीमध्येच हिंग घाला, सुरुवातीला माझा राहिला होता. आता हे छान परतून घेते. तर इथे टोमॅटो अगदी मऊ झालेला आहे. त्यानंतर यामध्ये पाव किलो म्हणजेच 250 ग्रॅम चिरून घेतलेली फ्लॉवर आहे. म्हणजे चिरल्यानंतर ही 250 ग्रॅम भरली आहे. अर्धा किलोचा गड्डा होता, त्याचा मागचा देठ वगैरे गेल्यानंतर ही बरोबर पाव किलो आहे. लहान लहान फुलं करून घ्यायची. मी मिठाच्या पाण्यात ठेवली होती आणि स्वच्छ धुवून मग आता फोडणीत घातली. छान एकजीव करायचं, चवीनुसार मीठ घालायचं आहे. सुक्या भाज्या करतोय आपण म्हणून मीठ बेतानेच घालायचं, कारण सुक्या भाज्यांमध्ये कधी कधी मीठ जास्त होण्याची शक्यता असते. तसेच कांदा लसूण मसाला वापरला असला तर त्यामध्ये सुद्धा मीठ असतं. या बारीक सारीक गोष्टींची काळजी घ्यायची.
भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आणि पाणी वगैरे काहीच न घालता मंद आचेवर ही भाजी शिजवून घ्यायची. तुम्हाला गरज वाटली तर मध्ये मध्ये तुम्ही पाण्याचा हपका देऊ शकतात. मध्ये मध्ये झाकण उघडून तळापासून मिक्स करायचं, म्हणजे भाजी एकसारखी शिजली जाते. झाकण ठेवून 5 मिनिटांची वाफ काढली आणि मी तळापासून मिक्स केलं. अजून एक 5-7 मिनिटं भाजी शिजवून घेते. तर इथे परफेक्ट अशी फ्लॉवरची सुकी भाजी तयार आहे. ही भाजी चवीला अप्रतिम लागते. चपाती फुलक्यासोबत देऊ शकतात किंवा दुपारच्या जेवणात वरण भातासोबत सुद्धा करू शकतात. मस्त अशी भाजी तयार आहे. लगेच कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा. खरंच मंडळी, या बिडाच्या भांड्यांमध्ये ना भाज्या खूप लवकर शिजतात आणि चवीला खूप रुचकर लागतात. तुम्हाला सुद्धा ही कढई घ्यायची असेल तर आठवण करून देते, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. बऱ्याच जणांना ना डिस्क्रिप्शन म्हणजे काय ते कळत नाही. मी रेसिपीचं नाव लिहिलं आहे ना, टायटल, त्यावर टच केलं ना की खाली एक पेज ओपन होतं, तिथे असतात लिंक. चला, तिसरी भाजी करण्यासाठी इथे कुकरमध्ये एक मध्यम आकाराचा दुधी भोपळा साल काढून जाडसर फोडी करून घेतलाय, तो घालायचा. त्यानंतर पाववाटी हरभरा डाळ 1-2 तास मी गरम पाण्यात भिजवली होती. भिजल्यानंतर ही अर्धी वाटी झालेली आहे. ही भिजलेली हरभरा डाळ यामध्ये घालायची आणि व्यवस्थित मिसळून घ्यायची. सकाळी घाई असेल, रात्री भिजवून ठेवली तरीही चालेल. दुधी भोपळ्याच्या वर येईल इतकं पाणी आणि थोडंसं मीठ घालायचं. संपूर्ण साहित्य छान मिसळून घ्यायचं. कुकरचं झाकण लावून लो टू मीडियम फ्लेमवर फक्त 2 शिट्ट्या करायच्या, म्हणजे परफेक्ट शिजलं जातं. चला, भाजीच्या फोडणीसाठी तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा, व्यवस्थित असा मिसळून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा आहे, चिरून घातला तरीही चालेल. कढीपत्ता घालायचा आहे, मस्त ताजा ताजा कढीपत्ता आहे, सुगंध खूप मस्त येतो. थोडासा हिंग घालायचा आणि आता हा कांदा छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा इथे मस्त लालसर झालाय, अजिबात कच्चा किंवा गुलाबी ठेवू नका, भाजीची चव गुळचट लागेल. आता यामध्ये एक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. मी शक्यतो गावठी टोमॅटो वापरते, त्याने भाज्यांना चव खूप छान लागते. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. गॅस कमी करायचा. यामध्ये मसाले घालूया. बेसिक मसाले घालायचे आहे. पाव चमचा हळद, त्याचसोबत इथे काश्मीरी मिरची पावडर मी घालते रंगासाठी. चवीला तिखट असणारं लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घाला. अर्धा चमचा जिरेपूड घालते, म्हणून मी फोडणीत जिरे घातले नव्हते. 1 चमचा धनेपूड घालायची आहे आणि हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं मिसळून घ्यायचंय. सगळ्या भाज्या करताना आपण बेसिक मसाले वापरले, त्यासोबत जास्त मसालेही वापरलेले नाही, कारण आता उन्हाळा आहे. थोडंसं पाणी घालूया आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घेऊ. तर टोमॅटो मऊ होतोय, मसाला परतला जातोय, तोपर्यंत कुकरची वाफ जिरली. पाहू शकतात हरभरा डाळ 2 शिट्ट्यांमध्ये परफेक्ट शिजते आणि दुधीही गाळ होत नाही.
इथे टोमॅटो मऊ झाला, मसाला तयार झाला. शिजलेली डाळ दुधी घालायची. मस्त ही डाळ दुधीची चमचमीत भाजी डब्यासाठीही मस्त लागते, दुपारच्या जेवणातही सगळ्यांना खूप आवडेल. चवीनुसार मीठ घालायचं, अगदी पाव चमचा गरम मसाला आणि सगळ्या चवी बॅलन्स व्हाव्या म्हणून अगदी 2 चिमूट साखर घातली आहे. नको असल्यास स्किप केली तरीही चालेल. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि संपूर्ण साहित्य मिसळून घ्यायचं. मीठ घालताना लक्षात ठेवा, डाळ दुधी शिजवतानाही मीठ घातलंय. मंद आचेवर एक 5 मिनिटं भाजी उकळून घ्यायची. 5 मिनिटांनंतर मस्त अशी डाळ दुधीची लपतपीत भाजी तयार आहे. मस्त भात चपाती कशासोबतही सर्व करू शकतात. घरी खायची असल्यास अजून थोडी पातळ केली तरीही चालते, नक्की करा. आता शेवटची आणि माझ्या खूप आवडीची झटपट होणारी भाजी करूया. कढईमध्ये फक्त 1.5 चमचा तेल घ्यायचं. यामध्ये तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा जिरे घालायचे. बेसिक फोडणी असणार आहे. जिरे छान फुलले की ठेचून घेतलेला लसूण घालायचा. लसूण थोडासा जास्त घालायचा कारण आणखीन यामध्ये दुसरं काहीच नाहीये. ताजा ताजा कढीपत्ता घालायचा. मस्त खमंग फोडणी होऊ द्यायची. जेव्हा मंडळी भाज्यांमध्ये आपण जास्तीचा कांदा टोमॅटो मसाले घालत नाही ना, तेव्हा फोडणी व्यवस्थित होऊ देणं गरजेचं आहे, तरच भाजीची चव छान लागते. लसूण लालसर झाला की थोडी कोथिंबीर घालायची, म्हणजे तापमान कमी होतं. नंतर हळद आणि आवडीनुसार लाल तिखट घालायचं. बस इतकंच साहित्य यामध्ये घालायचं आहे. व्यवस्थित एकजीव करायचं. पाव वाटी पाणी घालायचं. पाणी थोडंसं जास्त घातलंय का बरं ते तुम्हाला पुढे सांगतेच. व्यवस्थित मिसळून 1-1.5 मिनिट लो मीडियम फ्लेमवर हे छान शिजवून घेऊ. 1 ते 1.5 मिनिटं छान शिजवून घेतलं की 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. खूप जाड नाही आणि खूप बारीक नाही, मध्यम असा. कूट घातल्यानंतर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि लो मीडियम फ्लेमवर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. पहा, दाण्याचा कूट घातल्यानंतर छान तेल सुटलंय, सगळं पाणी आटलेलं आहे आणि हे छान परतलं गेलंय, अजिबात करपलेलं नाही. तर मस्त असा मसाला किंवा फोडणी तयार झाली. पाव किलो शिमला मिरची मी चिरून घेतलेली आहे. चिरण्याआधीच धुवून घ्यायची आणि नंतर चिरायची. शिमला मिरची घालायची आणि व्यवस्थित एकजीव करायची. ही शिमला मिरचीची भाजी ना मंडळी फौजींना आणि मला, आम्हाला दोघांनाही खूप आवडते. वरण भातासोबत तर अप्रतिम अशी लागते. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय, व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आणि झाकण ठेवून मंद आचेवर ही भाजी शिजवून घ्यायची. पाणी घालण्याची गरज नाहीये. मध्ये मध्ये झाकण काढून तळापासून मिक्स करायचं. एक 5 मिनिटांची वाफ काढली. अगदीच कोरडं वाटत असेल तर चमचाभर पाणी शिंपडू शकतात या पद्धतीने, जसं मी शिंपडलं. आणि अजून एक 3-4 मिनिटांची मंद आचेवर वाफ काढेल. एकूण 8 ते 9 मिनिटांमध्ये ही भाजी परफेक्ट शिजली होती आणि इथे चमचमीत अशी शिमला मिरचीची सुकी भाजी तयार आहे. आत्तासुद्धा पाहून माझ्या तोंडात पाणी येतंय, इतकी मस्त लागत होती. तर मंडळी इथे 4 वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी मी दाखवल्या, नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर कृपया लाईक करा. कढई घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नक्की खरेदी करा, खूप छान क्वालिटीची आहे.